नैसर्गिक अंदाज बरोबरच हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. श्री गुरुदत्त कृषी व ग्रामविकास संस्था वाघाचा वाडा अनेक नैसर्गिक बाबींचा अभ्यास करून वातावरणातील बदल, पक्षी आणि नैसर्गिक स्थिती यांचा अभ्यास करून नैसर्गिक हवामान अंदाज वर्तवत असते. वास्तविक पाहता आपण आता हे दुःख पाहताय. हे दुःख गेल्या 2 दिवसापूर्वी येईल असं काही तज्ज्ञांनी, हवामान तज्ज्ञांनी वर्तविलं होतं आणि आजपासून पावसाला दिवाळीपर्यंत सुरुवात होईल असं ही वर्तवलं होतं. परंतु श्री गुरुदत्त कृषी व ग्रामविकास संस्थेचे नैसर्गिक हवामान अंदाज 12-13 तारखेला सूर्य उगवत्या दिशेला भिंत लागली होती, मोरांचे आवाज बदलले होते. यावरून नैसर्गिक अंदाज वर्तवले होते की येत्या 2 दिवसात पावसाची शक्यता आहे आणि वास्तविक पाहता 15-16 तारखेला पाऊस आलाही. का गणित चुकतायत याचं आत्मपरीक्षण करण्याची आपली गरज आहे. निसर्ग किंवा ईश्वरी शक्ती ही कुणाच्याही मालकीची नाही, ना माझ्या ना तुमच्या. भगवान परमात्मा कर्तुम अकर्तुम शक्ती आहे, तो कुणाचीही चालू देत नाही. हा एक मात्र आहे की प्रत्येकाला संधी देण्याचा प्रयत्न करतो, परंतु कुणाचाही रावण होऊ देत नाही, हे मात्र निश्चित. मग मी असेल अथवा अन्य कोणीही, त्याला पाताळात घालण्याची क्षमता त्याच्यामध्येच आहे.
म्हणून नैसर्गिकता अभ्यासा आणि निसर्गाशी मैत्री करून नैसर्गिक पद्धतीने आपणच आपल्या भागातलं परीक्षण, आपल्या भागातला अभ्यास करून शेतकऱ्यांनी एक संशोधक दृष्टीने अभ्यास करून आता इथून पुढं पावलं टाकण्याची गरज आहे. कारण आपल्या पूर्वजांनी जो अभ्यास केलेला होता, ज्या पीक पद्धती निवडल्या होत्या आणि त्या पद्धतीने जीवन जगत असताना त्यांना कष्ट नक्कीच पडत होते, परंतु जीवनात धोके मात्र कमी होते. आपण मुबलकता खूप केलेली आहे, परंतु आरोग्याच्या बाबतीमध्ये महाभयंकर असे धोके आपल्याला पत्करावे लागत आहेत. त्याचं कारण फक्त निसर्ग नियमांचं उल्लंघन हा एकच त्यामागचं कारण आहे. म्हणून श्री गुरुदत्त कृषी व ग्रामविकास संस्था वाघाचा वाडा सदैव नैसर्गिकतेवरती काम करून नैसर्गिक पद्धतीने आपणही आपला दिनक्रम, मग शेती कसण्यापासून जीवनशैलीमध्येही आहार विहार या सर्वच बाबींचा नैसर्गिकतेने पद्धतीने जर आपण अवलंब केला तर पुन्हा चांगले दिवस आपल्याला येतील हे निश्चित आहे. म्हणून निसर्गाकडे सर्व काही आहे, परंतु त्याची ओळख करून घेणं, त्याच्याशी मैत्री करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि आपण तेच विसरलेलो आहोत. म्हणून येत्या आता जो आजपासून पाऊस सांगितला होता त्याच्यामध्ये एवढा जोर असेल असं सध्याच्या या परिस्थितीवरून किंवा हवामानाच्या अंदाजावरून वाटत नाही. काही भागात पडेल पाऊस, परंतु आपल्या आपल्या भागामध्ये जी परिस्थिती उद्भवते, सर्वांना एक विनंती आहे. एक सोपा मंत्र मी आपल्याला सांगेन. सूर्य उगवत्या दिशेला जर काळी भिंत लागली तर आपल्याला 1 ते 2 दिवसात पाऊस आल्याशिवाय राहत नाही, हे निश्चित आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवावं. श्री गुरुदत्त कृषी व ग्रामविकास संस्था वाघाचा वाडा. धन्यवाद.